जेवढे ऊसाचे उत्पादन होईल तेवढे गाळप करण्याची क्षमता निर्माण करणारा पद्मश्री डॉ. विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना आज सहकार क्षेत्रात नवे पर्व लिहित आहे. कारखान्याच्या नव्या विस्तारित प्रकल्पामुळे दररोज 17 ते 18 हजार मेट्रिक टन ऊस गाळपाची क्षमता उपलब्ध झाली असून उच्चांक गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण होईल, असा विश्वास जलसंपदा व पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. कारखान्याच्या 76व्या गळीत हंगामाचा शुभारंभ ह.भ.प. उद्धव महाराज मंडलिक यांच्या उपस्थितीत जिल्हा बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, कारखान्याचे चेअरमन डॉ. सुजय विखे, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, प्रवरा बँकेचे चेअरमन डॉ. भास्करराव खर्डे, तसेच शिवाजीराव जोंधळे, सोपान शिरसाट, अंबादास पिसाळ, अण्णासाहेब भोसले, तुकाराम बेंद्रे, मच्छिंद्र थेटे, शांतीनाथ आहेर आणि कार्यकारी संचालक महेश कोनापुरे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कारखाना परिसरातील ऊसाच्या मोळीचे व बैलगाडीचे पूजन करून करण्यात आली. तसेच कार्यक्रमापूर्वी स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले, कारखान्याचा नवा प्रकल्प हा सहकार चळवळीला नवी दिशा देणारा ठरणार आहे. यावर्षी पाण्याची टंचाई नसली तरी पावसाचे आव्हान मोठे आहे. निळवंडे धरणामुळे जिरायती भागालाही पाणी मिळाले असून दुष्काळी प्रदेशात आता नंदनवन दिसू लागले आहे. ते पुढे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सहकार मंत्रालयामुळे सहकारी चळवळीला नवसंजीवनी मिळाली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या अनुभवी नेतृत्वाखाली सहकारी साखर उद्योगासंबंधी धोरणे शेतकऱ्यांच्या हिताची ठरत आहेत. राज्यातील नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने 32,000 कोटी रुपयांच्या मदत पॅकेजची घोषणा केली असून सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. जिल्ह्यातील धरणांमधील जलसाठा लक्षात घेता ऊस उत्पादन वाढविण्याचे आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केले. पुढील 2 वर्ष तरी जायकवाडीला पाणी सोडण्याची गरज भासणार नाही. जिल्ह्यातील धरणांची क्षमता वाढविण्यासाठी प्रयत्न सुरू असून दुष्काळमुक्त महाराष्ट्राचे स्वप्न आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली साकार करू, असे आश्वासन पालकमंत्री विखे पाटील यांनी दिले. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.